रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
महाड हादरले, अपघाताची मालिका सुरूच. महाड शहरावर शोककळा. महाड शहरातील तिघांचा तर दासगाव येथील एकाचा उपचारादरम्यान मृत्यू. मृतांची संख्या चारवर, आकडा वाढण्याची भीती. मध्यरात्री महाड शहराजवळील वीर रेल्वे स्टेशनजवळ भीषण अपघात झाला असून यामध्ये चौघांचा मृत्यू तर अन्य दोघे जखमी झाले आहेत. अपघातानंतर सर्वांना महाड ग्रामीण रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आले होते. मात्र यापैकी सूर्यकांत सखाराम मोरे राहणार नवेनगर महाड, साहिल नथुराम शेलार आणि प्रसाद रघुनाथ नातेकर राहणार कुंभारआळी महाड यांचा दुर्दैवी मृत्यू झाला असून समीर राहणार दासगाव महाड याचा देखील एमजीएम येथे उपचारासाठी नेले असता रुग्णालयातच मृत्यू झाला. तर सूरज अशोक नलावडे राहणार चांभारखिंड महाड याच्यावर एमजीएम येथे उपचार सुरू असून जखमी सूरज नलावडे याची प्रकृती चिंताजनक आहे. शुभम राजेंद्र माथळ याच्यावर महाड ग्रामीण रुग्णालयात उपचार करण्यात आले आहेत. हे सहा जण महाडकडून लोणेरे येथे स्कॉर्पिओ गाडी क्रमांक एम एच झिरो सहा बी ई चाळीस एक्केचाळीसने जात असताना रात्री साडेबाराच्या सुमारास गाडीतील इंधन संपल्यामुळे गाडीवर रेल्वे स्टेशनजवळील उड्डाणपूलवर उभी असताना पाठीमागून चिपळूणहून पनवेलकडे जाणाऱ्या भरधाव टोईंग व्हॅन क्रमांक एम एच चौदा सी एम तीनशे नऊने स्कॉर्पिओला पाठीमागून जोरात धडक दिल्यामुळे ही दुर्घटना घडली. ही धडक इतकी भीषण होती की स्कॉर्पिओ गाडी उड्डाणपुलालगतच्या सर्व्हिस रोडवरून खाली जवळपास शंभर फूट अंतरावर शेतात फेकली गेली. अपघाताची माहिती मिळताच महाड तालुका पोलीस घटनास्थळी दाखल झाले. या प्रकरणी टोईंग व्हॅनच्या चालकास ताब्यात घेतले असून अपघाताचा अधिक तपास सुरू आहे.